Pimpri Chinchwad मध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये टाळगाव चिखली येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ उपक्रम केंद्रभागी राहिला आहे. Maha Vikas Aghadi चे उमेदवार अजित गव्हाणे यांनी संतपीठामध्ये डोनेशन घेतले जाते, संतपीठ कागदावरच आहे, खाजगी संस्थेला दिले किंवा संतपीठ चालवणाऱ्या संचालकांची कॅलिबर म्हणजेच पात्रता काय, असे अनेक प्रश्न उपस्थित केले. या प्रकरणाची वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आम्ही संतपीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी थेट संवाद साधला. पाहुयात काय म्हणतात पालक.
रामकृष्ण हरी. ह्या संतपीठ शाळेला प्रेस कॉन्फरन्सची आहे ना पहिल्या वेळेला, शेवटच्या वेळेला कधी आहे ना गरज भासणारच नाही, कारण की संस्था एवढी मजबूत आहे ना, नगरपालिकेने या शाळेला ना पुष्कळ प्रोत्साहन दिलेलं आहे. त्या नगरपालिकेच्या माध्यमातून सदानंद मोरे सर आहेत, साहित्यिक संत साहित्यिक ढोले महाराज आहे, गाडगे सर आहे, ह्या लोकांनी ह्या शाळेच्या करताना फार पुष्कळ प्रयत्न केलेले आहे. आणि ह्या शाळेमध्ये असं कोणत्याच वाईट गोष्टी आहेच नाही, कारण की वाईट गोष्टी येणार पण नाही. काय ही शाळा आणि एक सरस्वतीचं मंदिर आहे. ह्या सरस्वतीच्या मंदिराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी ना आजच्या पिढीला म्हणजे वर्तमान पिढीला ना पुढे नेण्याचा प्रयत्न करायचा.
म्हणजे आतापर्यंत त्यांना म्हणजे रामकृष्ण हरी असं कदाचित म्हणजे 99% तर बोललाच नसाल. आज ही पहिल्यांदाच CBSEची अशी शाळा आहे की तिथे तुम्ही आल्यानंतर <clears throat> तुम्ही सुद्धा रामकृष्ण हरी म्हणता. म्हणजे ह्या गेटच्या आतमध्ये ज्याचं पाऊल पडतं ते पावन होतं इथं, असं म्हणून आम्ही पण आमच्या मुलांचं भाग्य समजतो की इथं त्यांचं चांगलं कल्याण होणार.
माझं खूप भाग्यवान समजतो की आमची मुलं इथे या शाळेमध्ये शिकतायत. मी तुम्हाला खोटं वाटेल, मागच्या वर्षी मी ॲडमिशन प्रोसेस शोधत होतो आणि 4 ते 5 अशा शाळा शोधल्या, तिथे मला फी कमीत कमी 1 लाख सांगितली, ते पण नर्सरीसाठी. म्हणजे जिथे आमचं शिक्षण इंजिनिअरिंग आमचे 15 ते 20 हजार ॲन्युअल फीमध्ये झाली, तिथे 1 लाख म्हणजे फक्त नर्सरीसाठी. आणि मी लकीली मला वेबसाईटवरती संतपीठ KCMC सापडली आणि माझ्या मुलाचे ॲडमिशन झाले इथे. आणि दुसरी गोष्ट की वडील माझे दुर्दैवाने त्यांचा 2 वर्षापूर्वी देहांत झाला, पण ते दरवर्षी म्हणजे वारकरी पंथातले असल्यामुळं पंढरी आणि पंढरपूर आणि आळंदी कधी वारी चुकली नाही. तर मी समजतो की ते गेल्यानंतर मग आमचं मुलाचं इथे ॲडमिशन झालं म्हणजे काहीतरी नशिबाने असं घडतंय, असं भाग्य भाग्य समजतो. तर खूप आणि ॲडमिशन प्रोसेससुद्धा पूर्ण क्लिअर आहे. त्यांची वेबसाईट आहे संतपीठ PCMC आणि लकी ड्रॉ पण आहे. तर तुम्ही जे काही ऐकलंय बाहेरून की मॅनेजमेंट कोटा वगैरे, तसं काही नाही.
संतपीठ हे आमच्यासाठी भाग्य आहे की आमच्याच एरियामध्ये आहे आणि आमची मुलं मुलं नाहीत, एक चांगला माणूस घडवत आहे हा संतपीठ आमच्यासाठी, आमच्या मुलांना. आणि इथला स्टाफ, इथले प्रिन्सिपल सर, इथलं शिक्षक वृंद खूप कोऑपरेटिव्ह आहे, सगळ्यांशी खूप व्यवस्थित आहे आणि पूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे. माझा मुलगा UKGला आहे, माझं नाव मयुरी लाखे आहे आणि पूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे. जे काही जे बातम्या पसरवल्या जातात त्या चुकीच्या आहे.
60 वर्षापर्यंत ते 60, आता माझं तो 72 वर्ष वय आहे, पण संगीतची जर आवड असेल तर इथं संगीतचे क्लास आहेत.
मुक्त विद्यापीठ
सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तिथं चालू असते.
संध्याकाळी
आता मी सुद्धा त्या पद्धतीने म्हटलं, मला आवड होती हे करायची, तर त्या पद्धतीने तिथं शिकवले जातेच तिथे. आणि सर तिथं खास आळंदीवरून ते सर येतात आणि इथं हे करतात पालकांना. कधी असं हे नाही का बाबा एक तास किंवा हे असा असा भाग नाही, पण शिकवलं जातं तिथे.
मग त्या व्यतिरिक्त कधी काही आर्थिक योगदान संतपीठासाठी कधी मागण्यात आलं?
नाही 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 नाही, कधीच नाही, अजिबात नाही. तर कारण मी सांगतो ना, आत्तापर्यंत कधी त्या पद्धतीने ही व्यतिरिक्त त्या पद्धतीने हे केलेलं नाही त्यांनी. आणि सगळं याचं म्हणजे इव्हन माझा नातू जो आहे तर तो नातू आता नामदेवाचा त्यांनी हे तर अँकरिंगसाठी बाहेरून अँकरिंग करून त्या पद्धतीने कार्यक्रम केला होता. एवढासा बोबडे म्हणजे शब्द, पण नामदेवाचा हे केला होता त्यांनी.
शब्द
आणि तो असल्यामुळं आता रामकृष्ण हरी घरी रामकृष्ण हरी म्हणजे हा एक प्रकार रामकृष्ण हरी, अरे कसं काय नाही, आता ते सगळे आमच्या मावशी सर कुणी लहान मोठं कुणी जरी असलं तरी शाळेत हे व्हायचं.
सगळेच म्हणतात.
आणि आता आम्ही संध्याकाळी मंदिरात जातो तिथं रोज, तर तिथं सुद्धा मुलगा जर तो नातू आला बरोबर सगळ्यांना रामकृष्ण हरी म्हणजे ह्याशी. आणि इथं डोनेशन आणि फिनेशन काही नाही, कारण माझ्या नातवाचा मी इथं फॉर्म भरायला आलो होतो तर 213 मधून हे 217 मधून 13 मुलं घेतली, तर ते लकी ड्रॉ मध्ये नंबर लागलाय, लकी ड्रॉ.
13 मध्ये यांचा मुलगा आहे.
तर आम्ही म्हणजे मी पेढे वाटले ह्याच याची.
माझा मुलगा आता 5वीमध्ये आहे या ठिकाणी. त्याला मुळात संगीत शिक्षणाची आवड होती, म्हणजे त्याचं संगीत शिक्षण पण होतं या ठिकाणी आणि ते पण शास्त्रीय संगीताचं त्याला शिक्षण मिळतंय. त्याला शिकवणारे जे सर आहेत, म्हणजे बाकीच्यांनी शाळेबद्दल बरं सांगितलं, सर CBSE शिकवतात, आध्यात्मिक शिक्षण होतं, पण त्याला मुळात संगीत शिक्षणाची आवड असल्यामुळे आणि शास्त्रीय संगीत त्याला आवडत असल्यामुळं अगदी लहान वयामध्ये अगदी त्याला त्याच्या सरांकडून, म्हणजे कोकाटे सर जे त्याला शिकवायला आहेत त्यांच्याकडून त्याला पंडित भीमसेन जोशींपासून तर आत्तापर्यंतच्या अलीकडचे राहुल देशपांडे असेल, महेश काळे असेल, इथपर्यंतच्या सगळ्या कलाकारांची नावं त्याची मुखोद्गत आहेत, पाठ आहेत त्याला, त्यांचे अभंग पाठ आहेत, ते कसे म्हणतात, हे शिक्षण त्याला या शाळेमध्ये शिकायला भेटतं. मी भाग्यवान आहे की कुठल्याही प्रकारचं म्हणजे फी वगैरे किंवा पैसे न घेता त्याला हे सगळं शिक्षण भेटतंय. बाहेर जर त्याला हे शिक्षण घ्यायचं असतं तर त्याला त्यासाठी मला खूप मोठी किंमत मोजावी लागली असते आणि त्यासाठी मला स्वतःलाही वेळ द्यावा लागला असता. पण या ठिकाणी तो स्वतः येतोय आणि स्वतः शाळा सुटल्यानंतर रोज मुक्त विद्यापीठात जाऊन बसतो संगीत विद्यापीठामध्ये आणि रोज दुपारी 3 ते 5 आम्ही जरी त्याच्यासोबत नसलो तरी त्याचा तो सराव करतो. त्याच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी ते सगळे शिक्षक असतात. त्याच्यामुळं आमचं कुटुंब पूर्ण आनंदी या शाळेवरती.
आपल्या संतपीठावर जे काही आरोप प्रत्यारोप केलेले आहेत किंवा ट्रान्सपरन्सी ढवळण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती गोष्ट आपल्या त्या गोष्टीमुळे एक तर फायदा काय झालेला आहे की सगळ्या पालक आपल्या मना म्हणजे हृदयातून सगळे बोलता येते सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामुळे काय होतंय की मी जे कोणी आरोप प्रत्यारोप केलेले आहेत त्यांना मी अशा संतपीठला अशी रिक्वेस्ट करतो की त्या पद्धतीने तुम्ही आता जी संतपीठची कन्सेप्ट निर्माण केलेली आहे ती वेगवेगळ्या भागात प्रत्येक ठिकाणी छोट्या मोठ्या प्रमाणात संतपीठ हे उभारलं गेलं पाहिजे. ती त्यांना एक प्रकारे त्यांचा निषेध असेल तो.
संतपीठामध्ये सध्या 1600हून अधिक विद्यार्थी अध्यात्म, वारकरी संप्रदाय आणि आधुनिक शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. पालकांशी संवाद साधला आणि वस्तुस्थिती पिंपरी चिंचवडकरांच्या समोर आली. भारतातील पहिले संतपीठ म्हणून मान मिळवलेल्या या उपक्रमाचे राजकीय भांडवल केल्याचे दिसत आहे. या ठिकाणी कसलेही डोनेशन घेतले जात नाही. या उलट परिसरातील अन्य नामांकित शाळेंपेक्षा कमी शैक्षणिक शुल्क आहे. अत्यंत व्रतस्थपणे सुरू असलेला हा उपक्रम निश्चितच आदर्शवत आहे. त्यामुळे अशा ज्ञान मंदिराचे राजकीय भांडवल होऊ नये अशी अपेक्षा पालकांकडून व्यक्त होत आहे. कॅमेरामॅन सुचित कुलटसह कांचन गडाख, Mahaenews, Pimpri Chinchwad.